स्वरांगण निर्मित इटर्नल लता या लता मंगेशकर यांनी गायलेली आणि गुलजार यांच्या गीतांवर आधारित कार्यक्रमाचं आयोजन पंधरा फेब्रुवारी रोजी सायंकाळी सात वाजेला तापडिया नाट्यमंदिर इथं करण्यात आलं असून याच संगीत प्रेमींनी लाभ घ्यावा असं आवाहन आयोजकांच्या वतीनं करण्यात आलंय.
नमस्कार मित्रांनो, मी राजू काजे. येत्या पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मी आपल्या संभाजीनगरमध्ये येतो आहे. स्वरांगण प्रस्तुती इंटरनल लता आणि थीम मस्त आहे बघा. लता गुलजार, गुलजार साहेबांनी लिहिलेली आणि लता दिदींनी गायलेली, त्यामध्ये किशोरदांची सुद्धा काही डुएट्स आहेत. असा सुंदर निवडक गीतांचा कार्यक्रम घेऊन आम्ही दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता तापडिया रंगमंदिरमध्ये येणार आहोत, सादर करणार आहोत. आपण सर्वांनी अवश्य यावं आणि ह्या कार्यक्रमाचा आनंद लुटावा आणि आम्हाला प्रोत्साहन द्यावं, ही विनंती, हे आव्हान. धन्यवाद.